नमस्कार, माझं नाव सरला सुनील पाथरूड. 15 वर्षापासून ब्युटी पार्लर चालवते. लग्नानंतर मी ब्युटी पार्लर सुरू केलं होतं. तर लग्नानंतर प्रॉब्लेम असा झाला की लहान बाळ, घर सगळं बघायचं होतं मला. त्याच्यामुळे मग मला असं वाटलं की मी ब्युटी पार्लर हा मी घरातून व्यवसाय सुरू करू शकते आणि बाळाकडेही लक्ष ठेवू शकते. त्यामुळे मग मी ब्युटी पार्लरचाच व्यवसाय सुरू करायचं ठरवलं होतं. जेव्हा मी स्टार्ट केलं होतं तेव्हा माझा बेसिक कोर्स झालेला होता. माझे स्किन झाले, 1.5 वर्षाचा कोर्स झाला आहे माझा, तो एका नामांकित इन्स्टिट्यूटमध्येच केलेला आहे मी. त्याच्यानंतर माझं हेअरही खूप नामांकित इथे झालेलं आहे, माझं क्लास झाला तो. आणि त्याच्यानंतर मी मेकअपही खूप नामांकित, म्हणजे खूपच फेमस आहेत त्यांच्याकडे केलेलं आहे मी. तर जागा अशी ठरलेली की तुम्ही घरी करताय की बाहेर टाकताय. जर तुम्ही घरी टाकत असाल तर तुम्ही 10 बाय 10 रूममध्ये पण छान सेटअप करू शकता. जसे की एक चेअर करू शकता, बेड असतो एक फेशियलसाठी, सिटिंगसाठी क्लायंटला थोडंसं जागा करू शकता. त्यानंतर तुमचं एक चेअरमध्ये एक मिरर असतो त्याच्यासमोर, कटिंग चेअर पण एक ठेवू शकता तुम्ही. जर तुम्ही बाहेर टाकत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला सुरुवात 800 स्क्वेअर तरी पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचं सेक्शन्स ठरले पाहिजे, जसं की हेअर, मेकअप, स्किन, हेअर वॉशचं वेगळं आलं पाहिजे, तुमचं प्रोडक्टसाठी जागा पाहिजे, तुमचं क्लायंट वेटिंगसाठी थोडंसं बसायला पाहिजे, काउंटर आलं पाहिजे तुमचं. तर ह्या सगळ्या गोष्टी असेल तर तुम्ही ह्या दोन प्रकारामध्ये टाकू शकता बाहेर पण. सुरुवात जर करायची असेल तुम्हाला स्वतःलाच करावं लागेल. जोपर्यंत तुमचा क्लायंट बेस वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वतःच करावं लागेल. ज्यावेळेस तुम्हाला वाटतंय की आपला क्लायंट बेस वाढला आहे किंवा मलाही स्वतःला मदतीची गरज आहे, तेव्हा तुम्ही सुरुवातीला एक स्टाफ ठेवू शकता. पण जर अजूनही वाढत आहे तर 3 स्टाफपर्यंत ठेवू शकता तुम्ही. बरोबर आहे. डिपेंड तुमचं की सीझन कुठलं चालू आहे. जर तुमचं दिवाळी किंवा लग्नाचं सीझन चालू असेल तर तुम्हाला स्टाफ ऑब्विसली वाढवावा लागतो. पण जर तुमचा पावसाळा असेल तर पावसाळ्यामध्ये थोडेसे कमी क्लायंट असतात, तर त्यामध्ये 1 किंवा 2मध्ये पण तुमचं होऊ शकतं. आणि ब्युटी पार्लर सुरू करण्यासाठी तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सॉफ्ट ॲक्ट सुरू पाहिजेच ते तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचं सर्टिफिकेशन पाहिजे जे प्रॉपर केलेले आहे तुम्ही ते. जर तुम्ही ते जर असेल तुमच्याकडं, तुमचं काम जर प्रॉपर येत असेल त्या सर्टिफिकेशननुसार तर याच्यातही होऊ शकतं. स्टार्टिंग असेल तर तुम्हाला बेसिक हा 1.5 ते 2 महिन्यात कवर होऊ शकतो. जर तुम्हाला प्रोफेशनल करायचं असेल त्याला 6 महिने द्यावेच लागतात. 6 महिन्यापर्यंत तुमचा कोर्स पूर्ण होऊ शकतो. सुरुवात करायची असेल त्यांना तर मग ते घरूनही करू शकतात, कारण सुरुवात आहे, बाहेर येऊन फायदा नसतो. तर तुम्ही घरीच प्रॅक्टिस करून जर तुम्ही प्रॉपर झालं तुमचं तर तुम्ही बाहेरही टाकू शकता. 1.5 महिन्याचा कोर्स असं असतं की तुम्हाला स्किनबद्दल माहिती दिली जाते, हेअरबद्दल माहिती दिली जाते, एक बेसिक नॉलेज दिलं जातं की स्किन कुठल्या प्रकारच्या असतात, त्यांना काय यूज करू शकतो किंवा तुम्ही मेनिक्युअर, पेडिक्युअर करू शकता. तर त्याच्यानंतर तुम्हाला जर ॲडव्हान्स करायचा असेल तर तो 6 महिन्याच्या याच्यासाठी असतो की तुम्हाला रूट टू एंडपर्यंत तुम्हाला काम म्हणजे शिकायचं असतं त्याच्यामध्ये. जसं की तुमचं स्किन स्ट्रक्चरच करावं लागतं स्किनमध्ये, हेअरमध्ये हेअर स्ट्रक्चरच करावं लागतं, मेकअपमध्ये तुम्हाला स्किन कशी ओळखता येईल, तुम्ही त्याला कुठला मेकअप देणार आहे, ऑइली स्किनला कुठला, ड्राय स्किनला कुठला. जेव्हा तुम्हाला त्याच्या बेसिक येऊन जातं तेव्हा तुम्ही तो मेकअप प्रॉपर करू शकता. जसं स्किनमध्ये तुम्हाला कुठलीही स्किन आली पार्लरमध्ये तर तुमच्या त्या स्किनवर प्रॉपर काम झालं पाहिजे, म्हणून तुम्हाला स्किन नॉलेज असणं गरजेचं आहे. हेअरमध्ये पण तुम्हाला कुठलं केमिकल द्यायचं आहे त्यांना, किंवा त्यांना ते केमिकल चालत नाही किंवा ते होणार नाही त्यांच्यावर, हे तुम्हाला प्रॉपर नॉलेज नसेल तर तुम्ही त्याच्यावर काम नाही करू शकणार. त्याच्यासाठी तुम्हाला 6 महिन्याचा वेळ द्यावाच लागतो, कारण ते रूटपासून शिकवलं जातं. पार्ट टाईम करू शकतो, पण ब्युटी पार्लर जे आपण सुरू करतो त्याचा टायमिंग 11 ते 7, 8 असा ठेवतो आपण. जर त्याच्यामध्ये जर तुम्हाला अर्धा टाईम करायचा असेल तर तसं ओनर कधी अलाउड करणारच नाही, कारण की याच्यामध्ये क्लायंट असं असतं की टायमिंग ठरलेला नसतो. तुमचे जे क्लायंट आहे ते कधी येऊ शकतात. मग जर त्यांचा पार्ट टाईम असेल आणि त्याच पार्ट टाईममध्ये जर ते क्लायंट आले आणि तेच अवेलेबल नाही तर अशा वेळेस होत नाही. शक्यतो माझ्या मते पार्ट टाईम तर होत नाही, पण होत असेल तर संध्याकाळी जास्त ठेवू, कारण संध्याकाळचे क्लायंट जास्त असतात. घरगुतीसाठी तर संध्याकाळचा टाईम चांगला असतो त्यांच्यासाठी. हां, कारण संध्याकाळी कसं असतं, प्रत्येक बाईचं सगळं तयारी सगळं झालेलं असतं, सकाळून मुलांचे स्कूल्स असतात, घरचं आवरणं असतं, दुपारनंतर त्या फ्री असतात, संध्याकाळी कमी कामं असतात, मग फक्त एक काम असतं थोडंसं, तर मग ते त्याच्यानंतर तेवढं आवरून त्या हे करू शकतात. म्हणजे 5च्या नंतर 5 ते 7च्या दरम्यान तर क्लायंट असतात संध्याकाळी. सलोनमध्ये तर शक्यतो सुट्टीचा दिवस महिलांसाठी त्यांच्या सुट्टीचा, आणि घरी असलं मुलं वगैरे सांभाळणारे असतात म्हणून त्यांना एक मोकळा वेळ भेटतो. त्यानंतर तसं तर त्यांचंही संध्याकाळून टायमिंग असतो, पण मग शक्यतो ज्या जॉबवाले आहेत त्या सुट्टीच्या दिवशीच येतात. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तर थ्रेडिंग आहे, कट आहे, जसं की लेवल you cut झाला, त्याच्यानंतर वॅक्सिंग आहे, क्लीनअप आहे. डिपेंड क्लायंटवर की त्यांना अजून काय करायचं असतं, पण मग रोजच्यामध्ये तर क्लीनअप, थ्रेडिंग, कट आहे, मेनिक्युअर पेडिक्युअर पण आता भरपूर चालतं. त्याच्यानंतर फेशियलही येतात, जर ठरलेले क्लायंट असेल तर मग रोजचं ते होऊनच जातं. महिन्याचा असा असतो की वॅक्स, <clears throat> स्ट्रिप झालं, याच्यामध्ये किट असतात, किट चेक करावं लागतात आणि एक्सपायरी वगैरे चेक करावी लागते, जर तसं काही असेल तर त्यांना काढावं लागतं. त्यानंतर स्टाफचं पेमेंट असतं, त्याच्या रेंटची जागा असेल, लाईट बिल असेल, मेंटेनन्स असतं, आणि क्लायंटचे जे आपण नाश्ता वगैरे करतो त्याचं बिल असतं महिन्याला. मग क्रीमचं बोलताय तर क्रीम ही आपली 3 वर्ष किंवा 1.5 वर्ष असा टायमिंग असतो. मग ब्रँडेड जे असतात ते ब्रँडवाले 3 वर्षाचं तर देऊनच टाकतात आपल्याला. हो, तुम्हाला जर स्टार्टिंग करायचं आहे आणि तुम्हाला क्लायंटला रिझल्ट द्यायचा आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले अल्ट्रासोनिक स्किनसाठी घ्यावीच लागणार आहे. त्यानंतर हेअरमध्ये तुम्हाला एक स्ट्रेटनर घ्यावा लागणार आहे, कर्लर पाहिजे तुमच्याकडे, ब्लो ड्रायर पाहिजे, त्याचे ब्रशेस पाहिजे, सॉरी. त्याच्यानंतर तुमचं जे तिकडे आपण यूज एक अल्ट्रासोनिक स्पॅच्युला म्हणून सध्या एक छान मशीन आहे, ती पण तुम्ही यूज करू शकता. पण जर तुम्ही अल्ट्रासोनिक घेतली तर त्याच्यामध्ये तुमच्या स्किनमध्ये आणि क्लायंटही खूप खुश होऊन जातं, कारण त्याच्यामध्ये खूप फरक पडतो. त्याच्यानंतर ती एवढी महागही नाही आहे, 2,500-3 हजारापर्यंत भेटते. आणि अल्ट्रासोनिक स्पॅच्युला म्हटलं तर तो 1300-1400पर्यंत भेटून जातो, पण रिझल्ट खूप छान आहे त्याचा. लोकेशन तर तसं म्हणायला गेलं तर तुम्ही गल्लीतही टाकू शकता. जर तुम्ही तुमचं एक कॉर्नरला घर आहे आणि जर त्या कॉर्नर तिथे तुमचं जे एरिया आहे त्या एरियामध्ये महिला ज्या आहेत, एज पण बघावं लागतं की त्या कुठल्या याच्या एरियामध्ये काय एजच्या मुली राहतात लोकॅलिटीमध्ये, की त्यांचं 18 to 30पर्यंत किती आहे, त्याच्यानंतरच्या किती आहे, त्याच्यानुसारही तुम्ही तिथे ते लोकेशन शोधून तुम्ही तिथे टाकू शकता. त्यानंतर जर तुमचं दुसरं लोकेशन ठरवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही बाहेर म्हणजे जसं की चौक वगैरे इकडे रस्त्यावरही तुम्ही टाकू शकता. मेन रोडवर टाकायचं ठरलं तर तिथेही तुम्हाला सर्वेच करावा लागतो सगळ्यात पहिले. विदाऊट सर्वे तुम्ही कधीच बाहेर रिस्क घेऊ नका, कारण बिझनेस आहे. आणि त्यानुसार तुम्ही लोकेशन ठरवायचं असेल तर पहिले तुम्ही सर्वे करा की त्या एरियामध्ये एज किती, किती एजच्या लेडीज राहतात किंवा तुम्हाला किती त्या एजमध्ये किती मुली भेटू शकता, लेडीज भेटू शकतात, किंवा त्या जॉब करतात की त्या घरी राहतात, हे सगळं बघून तुम्हाला त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूला इथे किती सलोन आहेत तुम्हाला हे करण्यासाठी, तर ते तुम्ही सगळं चेक करूनच तुम्ही ते लोकेशन ठरवून तुम्ही तिथे टाकू शकता. लोकलमध्ये घ्या किंवा बाहेरून घ्या, फक्त तुम्हाला ते ब्रँडपेक्षा पण तुमच्या ते ओरिजिनल आहेत का याच्याकडे लक्ष द्या खरं तर. हां, कारण की काय होतं की क्रीम झाल्या, मशिनरी झाल्या, यांचं इतकं फेक येतं आहे की ते आपण सेम क्वालिटीच्या सेम रेटमध्ये पण आपण लोकल ब्रँड घेऊन येतो. तर त्याच्यापेक्षा एक चांगला असा तुम्ही एक शॉप शोधून ठेवा जिथं की तुम्हाला माहिती की तिथे सगळं ओरिजिनलच भेटतं. थोडं महाग किंवा थोडंसं ते कॉस्टली लावतात, कारण की माहिती आहे त्यांना आम्ही ओरिजिनल विकतोय तर ते बरोबर लावतातच ते. फक्त पैसे बघून न बघता तुम्ही तुमचं ब्रँड बघा आणि तुम्हाला जर ते योग्य असेल तुमचं जे ब्रँड म्हणजे तुम्ही जे घेताय ते, तर तसं एखादं शॉप शोधून ठेवा किंवा तुम्ही ऑनलाईन तर घेऊ शकता. ऑनलाईन तर खूपच बेस्ट आहे, पण ऑनलाईनही घेताना तुम्ही इलेक्ट्रॉनिक घेण्या अगोदर छोटे छोटे घ्या, अगोदर छोटे इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्या आणि मग मोठ्याची मागणी करा तिथे. भांडवलाचं त्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही दोन प्रकारामध्ये व्यवसाय सुरू करू शकता. जसं की तुम्ही पहिलं बेसिक लेवलला सुरू करू शकता, जसं की तुमची जागा कमी, भांडवल कमी लागेल, जिथे तुमचं घरातच होऊ शकतं बाबा, बेसिक मशिनरी सगळं काही तुम्ही बेसिक करू शकता. त्याचं दुसरं असं आहे की तुम्ही प्रोफेशनलमध्ये जर करायचं असेल तर तुम्हाला प्रोफेशनल मशिनरी मोठी जागा, या गोष्टींचा विचार करावा लागेल त्याच्यासाठी. अमाऊंट तर तुमचं बेसिकमध्ये जात असेल तर तुम्ही एकदम बेसिक करत असाल तर 40पर्यंत होऊन जाईल तुमचं, 40,000पर्यंत. पण जर तुम्हाला हेच प्रोफेशनलमध्ये करायचं असेल तर 2 लाखपर्यंत तरी लागेल तुम्हाला. हां, त्याच्यामध्ये तुम्हाला बॅक सीटर येईल, बेसिक तुमचं ब्लो ड्राय येईल, त्याच्यामध्ये तुम्ही कुठलं चेअर कुठली घेणार आहे, बेसिक घेताय की हायड्रॉलिक घेताय चेअर, त्याच्यानंतर तुम्ही मेकअप कुठला यूज करताय, ब्रँडेड यूज करताय की लोकल यूज करताय, किट कुठली ठेवताय, त्याच्यानंतर तुम्ही फेशियल कुठलं यूज करताय, किट एकदम ब्रँडेड आहे का तुम्ही लोकलमध्येच काम करणार आहे, याच्यावर तुमचे पैसे ठरते. त्यामध्ये तुमचं एक जेवढी जागा आहे, जसं तुम्ही रेंटने घेताय की स्वतःचं आहे, त्याच्यावर पण तुमचे 2 लाख ठरतात. जर तुमचं रेंटने असेल तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला विचार करावा लागेल की तितका होतो का खर्च. बाकी तुम्ही चेअर वगैरे प्रोफेशनल घेऊ शकता, जसं की हायड्रोलिक चेअर झाली, त्यानंतर मशिनरीमध्ये तुम्हाला गॅल्वनिक घ्यावं लागेल, अल्ट्रासोनिक घ्यावं लागेल, त्यानंतर हाय फ्रिक्वेन्सी घ्यावं लागेल. कारण की तुम्ही जर प्रोफेशनल लेवलला टाकताय तर त्याच्यानुसार तुमच्याकडे क्लायंटही येतील. तर आता कसं झालेलं आहे की सीझन माइंड करत नाही या व्यवसायासाठी. हा व्यवसाय असा झाला की 12ही महिने हा व्यवसाय चालू शकतो. पण जर आपल्याला खूप बेनिफिट ज्या महिन्यात होतं, जसं की दिवाळी आणि उन्हाळ्याचे सीझन, जसं की ब्राईड असतात भरपूर, त्याच्यानंतर सण वगैरे असतात, तर त्या काळामध्ये आपल्याला जास्त बेनिफिट होतं. लग्नाची सीझनमुळे मेकअप झाल्यामुळे तर मग ते वर्षभराचं भेटून जातं. मार्केटिंग आता सध्या तर इन्स्टा सगळ्यात छान. तुम्ही इन्स्टावरती छोटे छोटे व्हिडिओज करा, तुम्ही जे काम करताय ते टाका, त्यानंतर तुम्ही बोला तुम्ही काय काम करताय किंवा तुमची काय सर्व्हिस आहे तुमच्याकडे ते तुम्ही टाकत जा. त्याच्यानंतर फेसबुकही आहे, फेसबुकनंतर पॅम्पलेटही टाकू शकता तुम्ही. तुमच्या एरियामध्येच जितका एरिया आहे तेवढ्या एरियामध्ये तुम्ही पेपरमध्ये तुमचं तुमचं पॅम्पलेट टाकून वाटू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात बेस्ट तर तुमची माउथ पब्लिसिटी आहे. तुम्ही जर क्लायंटचं सर्व्हिस एकदम बेस्ट केली तर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आता बघा इन्स्टा जे आहे तर ते आपल्या याच्यातच नाही चालत, ते ऑल बाहेर चालतं, ते काही तुम्हाला क्लायंट इथं नाही भेटणार आहे. तुम्हाला मेन पब्लिसिटी तुमच्या एरियातली पाहिजे, त्याच्यासाठी तुमची सगळ्यात महत्त्वाची माउथ पब्लिसिटी आहे. जर तुम्ही माउथ पब्लिसिटी दिली तर तुम्हाला ॲटलिस्ट सुरुवातीचे क्लायंट तर इथले इथे भेटू शकता. आणि इन्स्टा आणि फेसबुक तर बेस्ट आहे सगळ्यात. समस्या तर येतात, पण समस्यामध्ये असं आहे पहिलं की मेन क्लायंटच असतं. क्लायंटला समस्या येऊ नये म्हणून खूप काळजी घ्यावी लागते. जसं की त्यांचं फेशियल वगैरे झालं, त्यांना रॅशेस वगैरे आले तर ती काळजी घ्यावी लागते. त्यानंतर आपण स्टाफ कुठला आहे, जो स्टाफ हुशार आहे किंवा जो खूप चांगलं करतो त्या स्टाफला तुम्ही त्या क्लायंटपर्यंत पाठवा. जर तुमचा स्टाफ पूर्ण ट्रेन नसेल आणि क्लायंट जवळ पाठवताय तर त्या क्लायंटला काहीतरी प्रॉब्लेम होण्याची भीती असते, मग ते आपल्याला स्वतःला हँडल करावं लागतं. त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतः क्लायंटजवळ जा, क्लायंटचं करा. त्याच्यानंतर अजून समस्या म्हणजे स्टाफची येते की खूप एक दिवस असं येतो की त्या दिवशी खूप सारे क्लायंट असतात आणि स्टाफ कमी असतो किंवा सुट्टी घेतात, तर ती खूप मोठी समस्या आहे. तिथे सगळं आपल्यालाच तोंड द्यावं लागतं. त्यानंतर कधी कधी असं होऊन जातं की क्लायंट आले आणि त्या दिवशी ते प्रोडक्टच संपलेले, त्यांना जे पाहिजे होतं किंवा जी किटचं मी फेशियल करणार होते ते नाही आहे त्यांच्यासाठी अवेलेबल, तर तेव्हाही एक प्रॉब्लेम येऊन जातो. मग त्यावेळेस असं होतं की आपण तेव्हा जे लक्ष द्यायचं की जे जे प्रोडक्ट संपत आहे किंवा काही होत आहे तर ते सारखं तुम्ही बघत जा आणि त्याचा लगेच स्टॉक वाढवून ठेवा, म्हणजे तुमचं क्लायंट आहे ते वापसही जाणार आणि त्यांना पाहिजे ती सर्व्हिस भेटून जाते. कारणं असे 4-5च आहेत, जर तुम्ही त्याला फॉलो केलं तर तुमचे उद्योग कुठलाही टाका, पार्लरबद्दलच नाही कुठलाही उद्योग टाका, तुमचा एकदम व्यवस्थित चालेल. तुम्ही नियोजन करा तुमच्या कामाचं. तुम्ही बंद ठेवण्या अगोदर जर तुम्ही सांगितलं क्लायंटला की मी आज बंद ठेवते आहे, तर ते त्यांना अगोदर पूर्वसूचना दिली तर ते हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही जे स्टाफ आहे त्यांना व्यवस्थित हायर करा. जर तुमचं खूप कमी चाललं आहे, आपलं बजेटपेक्षा जर कमी होतं आहे आपलं बिझनेस आणि त्यातही तुम्ही खूप सारा स्टाफ ठेवताय, खूप सारं खर्च करताय, तर त्याच्यावर नियंत्रण ठेवा. सुरुवातीचे दिवस हे खूप महत्त्वाचे असतात बिझनेससाठी. बिझनेस हा असा आहे की जाताना खूप वरतीही जातो तितका फास्टमध्ये खालीही येतो. तर त्याच्यासाठी जर तुम्ही नियोजनमध्ये काम नाही केलं, कामापेक्षा तुमचा जर खर्च वाढला असेल तर त्याच्यातही तुम्ही मागे येऊ शकता. म्हणजे की तुम्ही ज्यावेळेस तुमचं जागा ठरवताय, ती जागा ठरवताना तुम्ही सर्वे नाही केलेला की तुमचं इथे चालतंय की नाही चालत, की तुमचं आत्ता आहे आणि त्याच लाईनमध्ये 5 सलून अगोदरचे आहेत आणि तुम्ही अजून एक सहावं टाकताय, हे असंही कारण होऊ शकतं तुमचं बंद पडण्याचं. त्यानंतर तुम्ही क्लायंट येत आहे आणि क्लायंटला चुकीची सर्व्हिस देण्यात येते किंवा क्लायंटशी बोलताना तुमचं काहीतरी चुकीचं होतं आहे आणि त्यानंतर तुम्ही क्लायंट आल्यानंतर त्या सांगता एक आहे आणि आपण करतो एक आहे, असं नसतं याच्यामध्ये. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं क्लायंटचं ऐकणं असतं. तर हे जर तुमचा काही प्रॉब्लेम येत असेल तर ऑब्व्हियसली तुमचं बिझनेस बंद होण्यात खूप छान कमवू शकतो आपण, तेही सगळं सांभाळून. याच्यात असं आहे की तुम्ही क्लायंटला चांगली सर्व्हिस द्या, क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार काम करा, त्यांना पाहिजे ते द्या, त्याच्यानुसार तुम्ही तुमचं क्लायंट बेस वाढेल, क्लायंट बेस वाढला की आपोआपच तुमचा इन्कमही वाढतो. फ्रँचायझीचं कसं असतं की ते त्यांचं कसं असतं, बजेट ठरलेलं असतं, ते बजेटनुसार सांगतात की 30 लाख द्या, 25 लाख द्या, 50 लाख द्या, त्याच्यानुसार ते सांगतात. जर तुम्ही तेच स्वतःच्या जर बिझनेस स्टार्ट केलं, त्यांचे 25 ते 30 लाख भरण्यापेक्षा जर तुम्ही इथं 5 लाखामध्ये तुमचं स्वतःचं सुरू केलं. फ्रँचायझीमध्ये काय असतं की जसं की नामांकित जे नावं आहे तर त्याच्यानुसार तुम्ही तिथं पोहोचता, पण कामं सेम असतात ना, कामं तर सेम करतो आपण, ते फ्रँचायझीवाले तेच काम करतात, आम्ही तेच काम करतो. पण तेच जर तुम्ही तुमच्या नावाने ग्रो केलं किंवा तुम्ही तुमचं नाव, आता हीच तुमचीच फ्रँचायझी बनवा, लकीली जर झालं तर तुमची फ्रँचायझी बनेल, हे नाही 2 सलोन करा. पण जर तुम्ही तुमचं केलं तर माझं म्हणणं आहे की बजेटमध्ये करतो आपण, आपली स्टार्टिंग जी आहे ती त्यानुसार करतो. सल्ला असा आहे की सगळ्यात पहिले स्वतःला चेंज करा, स्वतःला चेंज केल्यानंतर क्लायंट येत आहे तुमच्याशी, क्लायंट जे बोलत आहे पहिले त्यांचं ऐकून घ्या की त्या काय बोलताय, त्यांना समजून घ्या की त्या काय सर्व्हिस सांगताय आणि तुम्हाला काय करायचं आहे त्यांच्यावरती. त्यानंतर तुम्ही पार्लरमध्ये जे पण सामान ठेवणार आहे, जे पण प्रोडक्ट ठेवणार आहे ते सगळं ब्रँडेड ठेवा. चेक करत राहा की त्याचं काही एक्सपायरी वगैरे झाली का, काय झालं आहे. त्यानंतर ज्या पण मशिनरी ठेवणार आहे त्याही व्यवस्थित आहे की नाही आहे तेही चेक करा. त्याच्यानंतर हे पार्लरचं झाल्यानंतर तुम्ही जे बाहेर तुमच्या आजूबाजूला किती पार्लर आहे किंवा ते त्यांच्याकडे काय काय सर्व्हिस होते, जी त्यांच्या जे इथे सर्व्हिस होत नसेल ती सर्व्हिस तुम्ही ठेवा. जर त्यांच्याकडे स्टाफ नसेल आणि तुम्ही जर स्टाफ ठेवला तर ते एक तुमचं बेनिफिट दिसून जातं की यांच्याकडे स्टाफ पण आहे बाबा. पुन्हा क्लायंटच्या वेळेची किंमत ठेवा तुम्ही, की क्लायंटला जर त्या वेळेतच जर काम पाहिजे, सर्व्हिस पाहिजे असेल तर तुम्ही त्याच वेळेस त्यांची सर्व्हिस कंप्लीट करून द्या. तुम्ही पार्लरला कधी बंद ठेवू नका, सगळ्यात महत्त्वाचं. क्लायंट ज्यावेळेस तुम्ही बंद, त्यांना तुमची गरज असते तेव्हा तुमचं पार्लर बंद असतं तेव्हा मग त्या जाणारच दुसरीकडे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या पार्लरमध्ये येणाऱ्या प्रत्येक क्लायंटची काळजी घ्या की त्या आल्यानंतर त्यांना तुम्ही हॅलो म्हटल्या का, त्यांना बसा असं म्हटल्या का, किंवा त्यांचं काम झाल्यानंतर, आपलं काम झाल्यानंतर तुम्ही thank you म्हटल्यात का त्यांना. जर तुमचं काही चुकत असेल तर तुमच्या तोंडामध्ये सारखा सॉरी शब्द पाहिजे, सारखं मॅम पाहिजे की मॅम हे करू का, ते करू का. ज्यावेळेस सर्व्हिस चालू आहे तेव्हा त्यांना काही प्रॉब्लेम होतो आहे का हे विचारायचं काम आहे तुमचं. त्यानंतर तुम्ही जेव्हा क्लायंटशी बोलताय तेव्हा बोलताना पोलाइटली बोलायचं, एकदम नम्रतेने बोलायचं, त्यांच्याशी उद्धटपणाने नाही बोलायचं. क्लायंटवर कधीही राग करायचा नसतो. एखादं क्लायंट असतं की ते म्हणतं की ह्या महिन्यात नाही मी पुढच्या महिन्यात देते, ओके मॅम, ठीक आहे मॅम, तुम्ही आमच्याशिवाय जाता कुठं, इथेच द्याल तुम्ही. तुम्ही ह्या शब्दामध्ये जर क्लायंटला बोलाल तर जरी क्लायंटला यायचं नसलं पुढच्या महिन्यात तरी ते येऊन जातं तुमच्याकडे. तुमचे शब्द प्रेमाचे पाहिजे. महिलांनी खरं तर व्यवसायच केला पाहिजे, कारण व्यवसायामध्ये असं आहे की महिला अशी असते की तिला सगळे कामं बघावं लागतात, घरचं बघावं लागतं, पाहुणे असतात, मुलं असतात, किंवा त्या जिथं वर्किंग करतात तिथंही तो पूर्ण भाग त्यांना बघावा लागतो. महिलेचं असं असतं की कुठंही तुम्ही प्रोग्राम असू द्या नातेवाईकामध्ये, सगळ्यात पहिले महिलेला हजर राहावं लागतं तिथे. तर मग अशा वेळेस काय होतं की सुट्टी मागणं, ते देतात नाही देत, त्याच्यामुळे मग तुम्ही तुमचं जर व्यवसाय असेल तर तुम्ही कधी तुमचं तुमचं बंद केलं, तुम्ही तुमच्या प्रोग्रामला जाऊ शकता. नेक्स्ट याच्यामध्ये असं आहे की नोकरीमध्ये ठरलेलं पेमेंट असतं की हा 15,000चा महिना आहे, तुम्हाला 15,000 भेटणार. व्यवसायामध्ये तसं नसतं. तुम्ही जर महिन्याला कमवत असाल तर व्यवसायामध्ये होऊ शकतं की तुम्ही 15 एका दिवसात कमवू शकता. Gargi beauty salon, N4 CIDCO, F 81 plot number, Vanjari Mangal कार्यालय च्या समोरच येतं हे, हनुमान चौक च्या शेजारी, छत्रपती संभाजीनगर.